अस्वस्थ आहात का? मोबाईल आणि इंटरनेटच्या या जमान्यामध्ये मुलं ऐकत नाहीयेत, अभ्यास करत नाहीयेत, घराघरातले नातेसंबंध बिघडलेत, असे खूप प्रश्न आहेत ना? पण उत्तर आहे त्याच्यावर. मनाचे श्लोक, जगण्याला अर्थ देणारे आणि जगण्याचा अर्थ सांगणारे. याच श्लोकांवर आधारित जागतिक स्तरावर एक स्पर्धा होते. तुम्हाला भाग घ्यायचा आहे का? तर मग एक नंबर लिहून घ्या, nine zero eight two six zero nine six five four. याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. स्पर्धकाचं नाव, राहता ते गाव, वय आणि मोबाईल नंबर. आयोजक सगळी माहिती पाठवतील. स्पर्धा सगळ्यांसाठी हा, फक्त लहान मुलांसाठी नाहीये. मागच्या वर्षी तर ब्याण्णव वर्षांच्या एका गृहस्थानी भाग घेतला होता. ऑनलाईन स्पर्धा आहे, प्रवेश फी सुद्धा नाहीये. ऑटिस्टिक आणि गतिमंद मुलांसाठी सुद्धा एक गट आहे. प्रत्येक गटामध्ये वेगळी वेगळी पारितोषिकं आहेत. मग उशीर कशाला करताय? परत एकदा नंबर सांगते, nine zero eight two six zero nine six five four. याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा.
जय जय रघुवीर समर्थ.